तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Nashik येथील त्र्यंबकेश्वर शहरात पत्रकारांवर झालेल्या अमानुष हल्ल्याचा जळगाव जामोद तालुका पत्रकार संघाने तीव्र शब्दात निषेध नोंदवला आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना स्थानिक उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. पत्रकार समाजाचे प्रश्न जनतेपर्यंत पोहोचवतात, त्यामुळे पत्रकारांवरील हल्ले हे थेट लोकशाहीवरचे हल्ले आहेत. टोल नाक्यावर पत्रकारांना मारहाण करणाऱ्या एएस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला ब्लॅकलिस्ट करण्यात यावे आणि त्यांना राज्यात कुठेही ठेका देऊ नये अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. तसेच नोव्हेंबर दोन हजार एकोणवीसमध्ये अस्तित्वात आलेल्या पत्रकार संरक्षण कायद्याची योग्य अंमलबजावणी होत नसल्याचे नमूद करून पत्रकारांवरील हल्ल्याच्या प्रकरणात सरकार कुचराई करत असल्याचा आरोपही संघाने केलाय. हा कायदा काटेकोरपणे लागू करावा अशी मागणी यावेळी करण्यात येत आहे. याशिवाय गृह मंत्रालयाने पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत प्रलंबित प्रकरणांची चौकशी करण्यासाठी समिती गठीत करावी अशीही मागणी करण्यात आली आहे. जिल्हास्तरावर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती स्थापन व्हावी, त्यात जिल्हा पोलीस अधीक्षक सचिव असावेत, तसेच वकील संघाचे अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते सदस्य म्हणून असावेत असेही निवेदनात नमूद केले आहे. सदर निवेदन देतेवेळी तालुका पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष विनोद चिपडे, तालुका उपाध्यक्ष संतोष कुलथे, तालुका सरचिटणीस अश्विन राजपूत, तालुका कार्यवाह अमोल भगत, तालुका संघटक मंगेश बहुरूपी, सहसंघटक विजय वानखडे, सहसचिव मनीष ताडे, संदीप भावसार यासह असंख्य पत्रकार बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.
नमस्कार. राज्यात पत्रकारांवरील हल्ल्याच्या घटना ह्या दिवसेंदिवस वाढतच चाललेल्या आहेत. अशीच एक घटना नाशिक येथील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होऊ घातलेल्या कुंभमेळ्याच्या अनुषंगाने संत महंतांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीच्या वृत्तसंकलनासाठी काही पत्रकार बांधव त्या ठिकाणी जात असताना नाशिक येथील एका टोल नाक्यावर त्यांच्यावर गावगुंडांनी अत्यंत भ्याड हल्ला केलेला आहे. या भ्याड हल्ल्याचा जळगाव जामोद पत्रकार संघाच्या वतीने आम्ही तीव्र निषेध करतो आणि जोपर्यंत आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होत नाही, जर त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल झाले नाहीत तर आम्ही लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा या ठिकाणी देत आहोत. धन्यवाद. राज्य मरा अखिल भारतीय मराठी पत्रकार संघ या घटनेचा राज्यभर विरोध करत आहे, निषेध करत आहे. तसेच आज आम्ही जळगाव जामोद पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी एस डी ओ उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आज निवेदन देत आहोत.